नमस्कार. कधी विचार केलाय का की आपल्या आजूबाजूला पायाखाली फिरणाऱ्या अगदी लहान लहान जीवांमध्ये केवढं मोठं जग दडलेलं असेल? चला तर मग आज आपण याच कीटकशास्त्राच्या जगातल्या काही जबरदस्त करिअर संधींबद्दल जाणून घेऊया.
आपण रोजच कितीतरी कीटक पाहतो, हो ना? काही आवडतात, काहींना आपण टाळतो, पण त्यांच्या सवयी, त्यांचे आयुष्य, त्यांचं हे जे काही गुंतागुंतीचं जग आहे, याचा इतका खोलवर अभ्यास करतो तरी कोण? तर त्यांना म्हणतात Entomologist, म्हणजे कीटकशास्त्रज्ञ. आणि त्यांचं काम फक्त कीटक पकडणं किंवा गोळा करणं नसतं, हं? तर त्या कीटकांची रचना कशी आहे, त्यांचं जीवनचक्र कसं चालतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निसर्गामध्ये त्यांची भूमिका काय आहे, या सगळ्याचा ते अभ्यास करतात.
आणि ज्या शास्त्रात हा सगळा अभ्यास केला जातो त्याला म्हणतात एंटमॉलॉजी. आपल्या सोप्या भाषेत सांगायचं तर कीटकशास्त्र. ही खरं तर प्राणीशास्त्राचीच एक शाखा आहे, जी पूर्णपणे फक्त आणि फक्त कीटकांच्या या अद्भुत दुनियेसाठी वाहिलेली आहे. जरा विचार करा, या इवल्याशा जीवांवर अभ्यासासाठी एक संपूर्ण विज्ञान शाखा आहे.
मग आता प्रश्न येतो की जर या क्षेत्रात करिअर करायचं असेल तर मग शास्त्रज्ञ बनायचं कसं? त्यासाठी नक्की कोणता अभ्यास करावा लागतो आणि कोणती कौशल्य आपल्याकडे असायला हवीत? चला समजून घेऊया. तर बघा, या क्षेत्रातला शैक्षणिक प्रवास तसा अगदी सरळ आहे. सुरुवात होते ती प्राणीशास्त्र, कृषी किंवा जीवनविज्ञानामधल्या पदवीने, म्हणजे BScने. त्यानंतर कीटकशास्त्रामध्ये स्पेशलायझेशन करण्यासाठी MSc करणं गरजेचे आहे. आणि जर खूप खोलवर संशोधन करायचं असेल तर मग PhD करणं सर्वोत्तम ठरतं.
अर्थात फक्त पदवी असून चालत नाही. खरी मजा तर कौशल्यांमध्ये आहे. कीटकांचं अगदी बारकाईनं निरीक्षण करण्याची क्षमता, हजारो प्रजातींमधून त्यांना अचूक ओळखणं, प्रयोगशाळेत काम करण्याची सवय आणि आपण जे काही शोधलंय ते व्यवस्थितपणे मांडता येणं, हीच आहेत या क्षेत्रातल्या यशाची सूत्र.
बरं, शिक्षण पूर्ण झालं, कौशल्यही मिळवली, पण मग पुढे काय? या शास्त्रज्ञांना संधी कुठे कुठे मिळतात? तर त्यांचं काम फक्त प्रयोगशाळेपुरतं मर्यादित नाहीये. शेतीपासून ते घनदाट जंगलांपर्यंत आणि इतकंच काय, अगदी गुन्हेगारी तपासातही त्यांची मदत घेतली जाते.
यातली सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची संधी आहे कृषी क्षेत्रात. पिकांचं नुकसान करणाऱ्या किडींवर नियंत्रण मिळवण्यासाठी नवीन आणि सुरक्षित पद्धती शोधून काढण्याचं काम हे Entomologist करतात. ते शेतकऱ्यांसाठी एका सल्लागारासारखं काम करतात, ज्यामुळे आपल्या सगळ्यांची अन्न सुरक्षा वाढते.
आता ज्यांना काहीतरी नवीन शोधायला आवडतं त्यांच्यासाठी संशोधन संस्था म्हणजे एक पर्वणीच आहे. विचार करा, पृथ्वीवर अजूनही अशा लाखो कीटकांच्या प्रजाती आहेत ज्यांचा शोध लागायचा आहे. त्या शोधणं, त्यांचं वर्तन समजून घेणं हे सगळं काम उथे चालतं.
ज्यांना निसर्गाची आवड आहे त्यांच्यासाठी वन आणि पर्यावरण विभागातही खूप चांगल्या संधी आहेत. जंगलातील जैवविविधतेचा अभ्यास करणं, दुर्मिळ होत चाललेल्या कीटकांचं संवर्धन करणं हे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी खूप महत्त्वाचं काम आहे.
या क्षेत्रात अनेक वेगवेगळ्या आणि खरंच खूप इंटरेस्टिंग भूमिका आहेत. कृषी आणि वन कीटकशास्त्रज्ञ तर आहेतच, पण फॉरेन्सिक एन्टोमॉलॉजिस्टबद्दल ऐकले का? हे शास्त्रज्ञ गुन्ह्याच्या ठिकाणी सापडलेल्या कीटकांच्या मदतीने मृत्यूची वेळ सांगू शकतात. म्हणजे बघा, प्रत्येक भूमिकेचं एक वेगळंच महत्त्व आहे.
चला, आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे. या क्षेत्रात करिअर म्हणून पगार कसा आहे आणि भविष्यात वाढीच्या संधी कशा आहेत, त्यावर एक नजर टाकूया.
साधारणपणे करिअरच्या सुरुवातीला 25 ते 40 हजार रुपयांपासून पगार मिळू शकतो. पण जसजसा अनुभव आणि कौशल्य वाढत जातं तसतसा पगारही वाढतो. एक संशोधन अधिकारी म्हणून 40 ते 70 हजार आणि पुढे जाऊन एक वरिष्ठ शास्त्रज्ञ किंवा प्राध्यापक म्हणून दरमाह 1 लाख किंवा त्याहूनही जास्त कमाई होऊ शकते. अर्थात हे आकडे अनुभवानुसार थोडे बदलू शकतात. आणि या क्षेत्राचं भविष्य तर खूपच उज्ज्वल दिसतंय. आता जग रासायनिक कीटकनाशकांऐवजी जैविक उपायांकडे वळतंय, सेंद्रिय शेतीला महत्त्व मिळतंय. इतकंच नाही तर कीटकजन्य रोगांवर संशोधन आणि अगदी कीटकांपासून नवीन औषधं बनवण्यासारख्या अनेक संधी निर्माण होत आहेत. म्हणजे हे अगदी स्पष्ट आहे की कीटकशास्त्र म्हणजे फक्त कीटकांचा अभ्यास नाही, तर ते मानवासमोरच्या अनेक मोठ्या समस्यांवर उपाय शोधणारं एक खूप महत्त्वाचं विज्ञान आहे. ते कृषी, आरोग्य आणि पर्यावरण या तिन्ही क्षेत्रांना एकत्र जोडतं.
तर जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपण कीटकांकडे नेहमी एक समस्या म्हणून बघतो, पण काय माहीत आपल्या भविष्यातली एखादी मोठी समस्या सोडवण्याची शक्ती ह्याच एखाद्या लहानशा कीटकामध्ये दडलेली असेल. विचार नक्की करा.